खरोखर महाराज, समसम विजा चमकत होत्या, त्या विजेच्या सहाय्याने मध्यधारमध्ये प्रेत
चालले चालले होते.
वाहत होते.
बरोबर.
त्या विजेच्या सहाय्याने तिने आपल्या डोक्यावरचा पदर आणि पाण्यामध्ये आणि ते प्रेत काठाळी आणि खरोखर त्या प्रेताच्या कमरी काय होते?
कमरी कसला उडी घातली. आणले. दोन लाल होते.
हाताने गाठ सुटत ना होते, म्हणून नारसिंग झाली.
सुटत ना होती. ओहो.
तिसऱ्या कडेमध्ये कवी कर्त्याने काय सांगितले महाराज?
सांगा पाहू.
अरे सोडून दाताने गाठ मोकळी केली आणि
मने व्रतार डाकीन झाले, मने व्रतार डाकीन झाले,
सोडून
मने व्रतार मोकळी गेली, मने व्रतार डाकीन झाले,
झाली, अरे व्रतार डाकीन झाली,
मने व्रतार डाकीन झाले, व्रतार डाकीन झाले.
मेल्या
मुर्द्याला बक्षू लागली,
मेल्या मुर्द्याला बक्षू लागले,
मेल्या मुर्द्याला बक्षू लागली.
मेल्या मुर्द्याला बक्षू लागले.
मी दुष्टी पाहिली मला चिंता लागली,
मी दृष्टी पाहिली मला चिंता लागले,
दृष्टी पाहिली मला चिंता लागली,
दृष्टी पाहिली मला चिंता लागली,
मला चिंता लागली, मला चिंता लागली.
मला चिंता लागली, मला चिंता लागली.
म्हणून देशाची दुर्दशा झाली,
निळ निळ वगाण्याच्या झाले,
म्हणून देशाची दुर्दशा झाली,
निळ निळ वगाण्याच्या झाले,
ओ देशाची दुर्दशा झाली, निळा निळ हे
देशाची दुर्दशा झाले, निळ निळ वगाण्याच्या झाले.
खरखर भगवान भाऊ, त्या टायमाला तिने ते प्रेत काठाळी आणले आणि खरोखर तिने आपल्या हाताने म्हणून सिंग झाली.
हो. हो. गाठ सुटत ना होती. हो.
म्हणून तिने शेवटी विचार केला, जर आपण हे लाल सोडले गेले नाही तर आपला अभ्यास काही, म्हणून तिने खरोखर महाराज आपल्या मुखाने म्हणजे आपले दात त्या प्रेताशी लावले आणि गाठ सोडून मोकळी करताना नजर कोणाची गेली?
तो कसा? हो. प्राप्त होणार नाही. ओहो. तिच्या पतीची गेली.
त्या टायमाला तिने मनामध्ये विचार केला की भगवंता, करायला गेले काय ना वरती झाले पाय, कारण माझ्या आई वडिलांनी माझे लग्न केले आणि ही स्त्रिया नसून एखादी डाकीन मी माझ्या डोळ्याने पाहत आहे,
तो कसा? आहा. बरे झाले पाय. ओहो. की हे प्रेत भक्षण करत आहे.
ती खरोखरी मेलेल्या मुर्द्याला भक्षण करत आहे.
बरोबर.
मी माझ्या दृष्टी पाहिलं.
आहा.
परंतु त्याने विचार केला आणि घाई आपल्या घराचा मार्ग आणि त्या निळावंतीने काय केले?
गमन केला. काय केले हो?
ते प्रेताचे लाल सोडले आणि त्याच्या मागे आले आणि ते लाल कुठे ठेवले?
आणि कुठं ठेवले हो?
मशानभूमीमध्ये जाऊन ठेवले असताना महाराज तिकडे खरोखर घरी आले आणि त्याचे आई वडील त्या बाळाला म्हणू लागले, ओ बाळा कोमल गाथा सांग माझ्या
आहा. ओहो.
माझे
पाशी, हो खाण्यापिण्याची भरपूर आहे लाडक्यान शेत, कोणता रोग लागला तुझ्या शरीराशी? हो बाळ बोले मातेशी सांगो तुम्हा कशी. हो एका दिवशी नार गंगेवर गेली, मेलेल्या मुर्द्याला भक्षण करत होती, मी पाहिले माझ्या डोळे. हो तिची मला चिंता पडाली, नाही मिळाले प्रेत खायला एका क्षणाची. कारण त्या आईने सांगितले की बेटा तुला खाण्यापिण्याला भरपूर आहे आणि तुझ्या शरीराशी कोणला का हो?
आहा, सर्व काही मिळत आहे, कोडला का होत आहे?
म्हणून त्या बाळाने सांगितले की आई मला कोणता शरीर रोग नसता मी माझ्या डोळ्याचा दृष्टांत पाहिला
आहा आहा, तो कसा पाहिला, काय पाहिला?
की माझी नार गंगेवर गेली, तिच्या मागे मी गेलो, तिने मेलेल्या मुर्द्याला भक्षण करत होती,
ओहो ओहा, मी माझ्या डोळ्यांनी पाहिले.
कारण मला तिची चिंता प्राप्त झाली की जर एखाद्या दिवशी तिला मशानभूमीमध्ये प्रेत मिळाले नाही
ते कशी? तर एखाद्या दिवशी मला खाऊन टाकणार.
म्हणून तिच्या धाकाने मी कोरडा होत आहे.
ओहो,
म्हणून त्या टायमाला त्या घरामध्ये तिचा त्याचा वडील आणि आई
त्याची आई, त्याचे वडील आणि तो आणि त्याची भार्या.
आणि खरोखर तिघा लोकांनी खरोखर महाराज ते विचार केला की म्हणे बेटा चिंता करायचं काही, मी माझ्या स्वतः डोळ्याने पाहणार.
आहा, काम नाही तर मला खरं पटणार.
परंतु इकडे खरोखर महाराज मग इकडे काय झाले?
आहा, काय झाले
हो रानामध्ये भुकती कोले ऐक
म्हणे बाये
हो हो मशानभूमीशी सातकडे सोन्याच्या संदूक आहे, धन आहे त्या त्या त्या
वासे
हो त्याला माझी बोली समजणार, धन आहे त्या त्या दया.
वारे
हे बोली कोणाला समजली?
त्या निळावंतीला?
मग इकडे खरोखर निळावंतीने काय केले महाराज?
काय केले हो?
अरे नार उतरली बाळाच्या खाली आणि तिच्या सासऱ्याला उशारी उतरली बाळाच्या खाली, तिच्या सासऱ्याला उशारी आली. ओ सासऱ्याला उशारी आली, अरे सासऱ्याला उशारी आली. मन सुनोबा कोठे चालले, ओ सुनोबा कोठे चालले, पुढे सुनोबा चाल मागे सासरा चाले, ओ सुनोबा चाल मागे सासरा चाले, मागे सासरा चाले, मागे सासरा चाले. सुन सासरा माझ्या भूमीवर सूर्य सासरा मशनभूमीवर, सूर्य सासरा मशनभूमीवर निळा निळा गाण्याच्या. त्या टायमाला भगवान भाऊ खरोखर चौथा उद्देश कोणी केला?
हो हो. कोणी केला हो?
त्या कोल्याने केला म्हणे निळावंती त्या महालामध्ये खरोखर तू काय झोपत आहे?
बर. हो
खरोखर तू किती लाल तुझ्याजवळ आहे, पण तू त्या लालाचा उपयोग जर केला नाही
हो. तर काही उपयोग नाही तुला.
खरोखर महाराज त्या टायमाला त्या निळावंतीने तो शब्द ऐकला आणि मशीनभूमीचा मार्ग करवत त्या टायमाला ज्या कोणाला आली आणि सुने सुनबाई चालत होती,
आणि केला तिच्या सासऱ्याला. सून पुढे चालत होती, सासरा मागे मागे चालत होता.
दोघं सून सासरा मशीनभूमीमध्ये गेले.
गेले
सासरा सुद्धा एका गुंफेच्या आडे लपून राहिला आणि तिने आपल्या जवळ ते लाल एका बाजूला ठेवले आणि त्या लालाच्या उजळ्या असं आहे त्या ठिकाणी खरोखर महाराज
राहिला आणि ते धन खोदायला सुरुवात केली.
आणि धन खोदताना सासऱ्याने विचार केला आपला जो मुलगा सांगतो ते गोष्ट, मग खरोखर त्याने अपुरी गोष्ट पाहिली आणि आपल्या घराशी मार्ग
हा, खरोखर आहे. तो काय म्हणत होता?
खरोखर इकडे खरोखर त्याने मनामध्ये विचार केला की आपल्या गावचा टोपलो पाटील या ठिकाणी खरोखर मरलेला आहे आणि आपण त्याच्या मैतीला आलो होतो,
तो कसा? आणि ह्या ठिकाणी त्याला पुरवलेला आहे.
म्हणून आपली सुनबाई त्याला विकरून भक्षण करत आहे.
माझा मुलगा जो सांगत आहे तो खरोखर गोष्ट खरी आहे.
एवढा दृष्टांत त्याने आपल्या डोळ्याने पाहिला आपल्या घराशी.
आणि घराचा मार्ग कर्मण केला.
पण तो निळावंतीने काय केलं महाराज?
काय केले हो?
ते सात कळाई सोन्याच्या संदुका त्या मशीदभूमीमधून खोदल्या आणि एका बाजूला मग इकडे खरोखर कविकर्त्याने काय सांगितलंय?
खोदल्या, दुसऱ्याकडे लपवून दिल्या. सांगा पाहू.
आपला तो सासरा घरी आला आणि सासूने आणि त्या तिघा लोकांनी विचार केला की खरोखर म्हणे सकाळी सूर्य उदय होणार आणि हिच्या माहेरी आपण हिला.
हो, तिघ लोकांनी विचार केला. आहा, तिच्या माहेरी पावसावून देणार.
परंतु सकाळी सूर्य उदय झाल्यानंतर मग तो सासरा म्हटला की काय म्हणतो बाई, सोनमोल लाखाची आमच्या कामाची, खरोखर सकाळी तुझ्या मी माहेरी.
आहा, नाही, पोसवून देत आहे.
त्या टायमाला सुनबाईने काय सांगितले की मामाजी माझा कोणता गुन्हा नसता की माझ्याकडून कोणता अपराध घडला नाही, हा
आहा, मामाजी, मी काही गुन्हा केला नाही किंवा कोणाला जाळं मोठं बरं वाईट बोलली नाही, आणि मला का म्हणून माझ्या माहेरी पोहोचवून देत असतात.
मग काही हरकत नाही, एवढं काही मला माहिती नाही बाई, परंतु दिवाळी नाही दसरा नाही, मी तुला पावसाळ्याचे कारण म्हणा आम्हाला तू चालत नाही.
आहा आहा, ओहो, बोला.
सुनबाई सोनमोल लाखाची आहे आमच्या कामाची नाही, तू लक्ष्मी नसून अवदस आहे.
अहो मामाजी, मी तुमच्या घराची लक्ष्मी आहे.
हा होती लक्ष्मी अवदस आहे, माझा मुलगा जर तुला वागत नाही म्हणतो मी तुला.
काही गुन्हा झाला असेल माझ्याकडून मी माफी मागत आहे, तुमच्या पाया पडते, पदर पसरते.
आणि बाई वेळ कशाला म्हणून थोडक्यामध्ये तयारी करायला पाहिजे.
आहा, काही हरकत नाही.
म्हणून कथेचा भावार्थ काय सांगितला महाराज?
आहा, सांगा पाहू.
अरे सासऱ्यान बागाणी
बगाडे
आणि उभ्या मार्गाने गाडी
चालले.
ओ मार्गाने गाडी
चालले, मार्गाने गाडी चालले.
ओ मार्गाने गाडी चालली, मार्गाने गाडी चालली.
मार्गाने गाडी चालले, मार्गाने गाडी चालले.
सून सासराला बोली गाडी 16 वृक्षाखाली.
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 गाडी 16 16 वृक्षाखाली.
वृक्षाखाली गाडी 16 वृक्षाखाली गाडी 16 वृक्षाखाली.
भोजन करण्याची मन वेळ झाली.
निळा निळा व गाण्याच्या चाले.
भोजन करण्याची मन वेळ झाली.
निळा निळा व गाण्याच्या चाले.
ओ करण्याची मन वेळ झाली. निळा निळा रे गाड्या.
भोजन करण्याची वेळ झाले. निळा निळा व गाण्याच्या चाले.
खरोखर सासऱ्याने सांगितले की म्हणे सुनबाई तयारी करा आणि गाडं तुमच्या गाड्यामध्ये बसा, मी तुमच्या माहेरी चालता बोलता ते रानामध्ये गाड्या गेले.
ओहो. पोहोचवून देत आहे.
10 वाजा टाइम झाला.
ओहो.
सासऱ्याने सुनबाई म्हणू लागली की म्हणे मामाजी, हा
मामाजी, हे थंडीगार छाया वृक्षाची आहे, इथं गाडं सोडून द्या. माझ्या सासूने काहीतरी थोडाफार नाश्ता दिलेला आहे, ते दोन दोन गार नाश्ता करू माझ्या माहेरचा रस्ता कदन करू.
हा आणि अगोदर तुम्ही या बैलाला पाणी पाजण्याकरता काहीतरी थोडस लांब जायला पाहिजे आणि बैलाला पाणी पाजून चारा खाऊ घाला, नंतर आपण नाश्ता मग त्या टायमाला महाराज त्या वृक्षाखाली गाडं सोडलं आणि सासरा थोडा म्हणजे एक फल्लांबर बैल पाजण्याकरता आणि त्या झाडाच्या देठे काय होते
हा बरोबर. करायला पाहिजे. हा आणि गेला. झाडाचे रेट एक मुंगूस होता.
भाऊ संबंध एका जागी आहे. त्या खरोखर त्या ठिकाणी एक पायवेर होती आणि त्या पायवेरीमध्ये आणि खरोखर महाराज 7 सोने का संदुका होत्या, परंतु त्या झाडावर कोण बसला होता?
आहा आहा कावळा बसलेला होता.
हो कावळा करे काव काव ऐक म्हणे बा. हो त्याच्या डोळा पृथ्वी मुलाचे दोन लाल धन आहे त्याच्या दयावा. सासरा बैल पाजण्याकरता गेला.
गेला.
त्या कावळ्याने उपदेश केला म्हणे निळावंती तुझ्याजवळ पृथ्वी मुलाचे दोन लाल आहे, या पायवेरीमध्ये 7 कळाई सोन्याच्या शिपा आहे, तो तूच खरोखर या संधीचा लाभ म्हणून, परंतु त्याच्या राखोई कोण आहे?
आहा दोन लाल आहे. बरोबर. घ्यायला पाहिजे. त्याच्यावर सातपुटाचा भुजंग सर्प रखवाली आहे.
अशा प्रकारे महाराज त्या ठिकाणी खरोखर ती विहिरीमध्ये उतरली आणि खरोखर त्या ठिकाणी परंतु इकडे कथा काय झाली महाराज?
आहा आणि सांगा पाहू.
इकडे डोळे कोणाचे फुकले होते?
त्या मुंगसाचे डोळे फुकले होते.
कोणे फुकले होते?
त्या गोईऱ्याने त्या मुंगसाचे डोळे फुकले होते.
मग त्या टायमाला ते मुंगशीन खरोखर त्या ठिकाणी लढत होती.
ते मुंगशी त्या ढायाशी लढत होती.
परंतु तिने उद्देश केला की म्हणे निळावंती, तुमच्या जवळ मला माहिती आहे की दोन पृथ्वी मोलाचे लाल आहे, माझ्या पतीला जर तुम्ही नेत्र आणले मी तुम्ही उपकाराची फेड करणार.
तो कसा? आहा. आहा.
अशा प्रकार.
अहो, ते नेत्र लावता डोळे कसे काय येतील त्याला?
अहो महाराज, आता डॉक्टर 50,000ची लेस टाकतो, 15,000ची टाकतो तरी दिसत नाही.
आहा. बरोबर.
तो कलियुग होता, आता तो सत्ययुग होता महाराज.
बरोबर.
सत्ययुगामध्ये राख खाली तर पाक होत होते.
आहा. बरोबर.
आता माणसाला कॅन्सर झाला, आता तो दगड आता 15 दिवसापूर्वी खलास झाला.
बरोबर.
कारण मागच्या वर्षी कासव्याचा नारायण भाऊ ढोलग्या तो बी 3 महिन्यामध्ये खलास झाला.
हो.
कारण रोग असा निघालाय. आपण आता एकर धान्य जे आहे ती सर्व आपण बरोबर जे पहिले कद्दार होतं आणि खरोखर त्या टायमाला सत्यवान होते, तुझ्यासारखे पापिनी होते भाऊ.
कीटकनाशक आहे. हो. बरोबर आहे भाऊ.
अशा प्रकारे महाराज सत्ययुगातली गोष्ट होती.
आहा. बरोबर.
आपला वेळ झाला तरी ना.
नाही बरं.
हा, मग अशा प्रकारे महाराज त्या निळावंतीने आपल्या जवळचे लाल घेतले आणि त्या आणि त्यांना
आहा. आणि मुंगसाच्या डोळ्याला लावले, त्याला नेत्र आले.
आणि मुंगशी म्हणू लागले की बाई की कंथही तुमच्याशी काम असले मी करण्यास.
हो. तयार आहे.
त्याच टायमाला निळावंतीने सांगितले की म्हणजे आताच उपकाराची फेड आलेली आहे.
ते करायला पाहिजे.
या पायवेरीमध्ये त्या सर्प आहे, त्या सर्पाचा तुम्ही घात केला तर ते धन माझ्या दैवात आहे.
बरोबर.
ते सर्प त्या ठिकाणी उतरले आणि मुंगूस उतरल्यानंतर सर्पाचा घात केला महाराज आणि निळावंती खाली उतरली.
आणि अहो. आणि
7 कढई सोन्याची पाक आणल्या आणि आपल्या गाडीवर टाकेल वरतून सासरा बैल बाजून आणि खरोखर त्याने नाचता.
गाड्यामध्ये गच्च भरून दिल्या, गेटम टाकून दिला. आला. दोन दोन घास नाश्ता केला.
मग इकडे कवी करत्याने काय सांगितले?
सांगा पाहू.
अरे सासऱ्याने गाडी झुंबले, अरे उभ्या मार्गाने गाडी
गाडी
उभ्या मार्गाने गाडी चालले,
मार्गाने गाडी चालली, हो
मार्गाने गाडी चालले,
गाडी चंचल वाजली की पखाले पडले,
गाडी चंचल वाजली चिप खाली पडले, चिप खाली पडले, चिप खाली पडले,
सासऱ्याने
गाडी उभी गेली, सासऱ्याला बघाडी उभी केली निळा निळा, सासऱ्याला बघाडी उभी केली निळा निळा गाण्याच्या.
खरखर महाराज नाश्ता झाला, गाडं झुपलं आणि त्या डोंगराच्या रस्त्याने गाडं चालत होतं, दंदन खणखण वाजत होतं.
बोला. ओहो. आहा. खडखड धडधडचा रस्ता होता.
त्या टायमाला ती चिप सोन्याची खाली पडली आणि सासऱ्याने गाडी त्या टायमाला खाली उतरला आणि चिप उचलून आणली आणि म्हणे सुनबाई की बाई हे चिप आली कशी?
आहा. आहा. उभी केली. आणि त्या सुनबाईला काय सांगत होता?
आणि म्हणे बाई तुझ्या, हा बोला बाई.
नाहीतरी कशी? अहो मामाजी, ते कशी आली काय आली मला काही माहिती नाही.
मग म्हणून सुनबाई हे चिप तुझ्याजवळ ठेव.
आहा. अहो मामाजी, चोर चपाटीचा रस्ता आहे.
हा मग हा बरोबर.
चोर कधी आले? मी स्त्रीची जात आहे. मला दोन झर्राटे मारतील, नाही तर चीप माझ्याकडून हिसकावून घेतील.
हा म्हणून मी माझ्या हाताने गाडीमध्ये लपवायची.
तुमच्या हाताने लपवून द्या.
म्हणून त्या सासऱ्याने गेटम बाजूला केला आणि खरोखर त्याच्या हातामध्ये एक चिप होती.
आहा. ओहो.
दोन बापी गाड्यामध्ये पूर्ण सोन्याच्या चिपा होत्या.
गच्च भरलेल्या होत्या.
म्हणून त्या सासऱ्याने सुनबाईला उद्देश केला, म्हणे सुनबाई मला खाली एकच सापडली, या गाड्यामध्ये आल्या कशी आणली नाही, म्हणून मला सांगायला पाहिजे सुनबाई.
बोला. आणि नाहीतरी कशा? अहो मामाजी, कशाला सांगायला पाहिजे?
हा हा
माझ्या माहेरी पोहोचून येत आहे, लवकर चला, लवकर पोहोचून द्या.
काही हरकत नाही बाई, पण तुम्हाला सांगायला पाहिजे की आल्या कशा नाही तरी कशा.
आहा. नाहीतरी कशा?
हा म्हणून वेळ नसता महाराज थोडक्यामध्ये त्या निळावंतीने सांगितले सासऱ्याला की मामाजी मी माझ्या माहेरी होती त्या टायमाला पहिलीपासून दहावीपर्यंत कोकशास्त्रामध्ये जेवढे पक्षी प्राणी आहे पृथ्वीवर,
आहा. आहा. अभ्यास केलेला होता. त्यांची सर्व काही मला बोली समजत होती.
कारण त्या भीतवरच्या पाणी सुद्धा तिला उद्देश करता बऱ्यावरता करा वाईट झाले वनवास आला म्हणे धनाच्या पायी, कारण तिला सर्व समजत होतं.
बरा करता वाईट झाले धनाच्या पायी. बरोबर. ओहो.
परंतु सासऱ्याला सांगितले आणि जशी जशी समजूत काढली महाराज, गाणं भरपूर आहे, आपल्याला वेळ झालाय, आपल्या मागे आपले गुरुभाव आहे, कारण ज्याच गुरुचं गाणं नाही तर म्हणून खरोखर महाराज काय सांगितले, अहो तुम्ही बसले
आहा. बरोबर. त्या गुरुची शाप महान पाप आहे. सांगा मग.
बसले येऊन आम्ही केले गायन, भाऊ काय बरोबर, भगवान भाऊ काय बरोबर, भगवान भाऊ काय बरोबर, गुरु काशीनाथ करे शायरी, गुरु काशीनाथ करे शायरी, गुरु काशीनाथ करे शायरी,
आणि भगवान गुरु काशीनाथ हो काशीनाथ करे शायरी, गुरु काशीनाथ करे का भाऊ
काशीनाथ करे शायरी, शायरी का गायन गुरु बाबू का गायन करी, ओ बाबू का गायन करी. भिका भाऊ का गायन करी, आम्ही राहतो डांभुर्णी मंडारी.
राम राम मंडळी.
राम राम.